काकासाहेब समजून चुकले की आता काही तरुणोपाय नाही. तेव्हा मग एकदम विनंतीच्या स्वरात म्हणाले, पंचांना मी एक विनंती करू इच्छितोय. पंच म्हणाले, हां बोला. तुम्ही दुसरा कोणताही दंड करा, पण तिच्याशी लग्न मात्र करायला सांगू नका माझ्या मुलाला. काकासाहेब उद्गारले. तेव्हा आप्पासाहेबांनी मुद्दाम विचारले, का, काय अडचण आहे? तेव्हा काकासाहेब बोलले, ती आमच्या जातीमधली नाहीये. फक्त हेच कारण आहे का आणखीन काही? पंचांनी विचारलं. नाही, हेच कारण आहे, काकासाहेब उत्तरले. हे अगोदर कळलं नव्हतं का तुमच्या मुलाला? आप्पासाहेबांनी प्रश्न केला. चूक झाली मान्य आहे, पण त्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नका माझ्या मुलाला, काकासाहेब बोलले. तुमच्यासाठी ती चूक छोटीशी असेल कदाचित, आप्पासाहेब अर्थपूर्ण स्वरात बोलले. पण तिनं काय करावं? कोण करेल तिच्याशी लग्न आता? याचा कधी विचार केलाय का? तिनं गर्भपात करावा, काकासाहेब उद्गारले. जेवढा लागेल तेवढा सगळा पैसा द्यायला तयार आहे मी. पैशानं जग खरेदी करता येईल काकासाहेब, पण एकदा गेलेली इज्जत परत कशी मिळवता येईल सांगू शकता का तुम्ही? आप्पासाहेब उद्गारले. आप्पासाहेब, तुम्ही तर माझ्याशी असं भांडताय जणू हा प्रश्न मास्तरणीचा नसून तुमचा घरगुती आहे, काकासाहेब कुत्सितपणे बोलले. खरं तर आप्पासाहेब काकासाहेबांच्या वक्तव्याचं सडेतोड उत्तर देणार असतात. पंच कमिटी आप्पासाहेबांना शांत राहण्याचा इशारा देतात, कारण त्यांना मास्तरीणबाईचं काय म्हणणं आहे हे समजून घ्यायचं असतं. म्हणून चंद्रकलाबाईंना विचारतात की काकासाहेब, तुम्ही मागेल ती रक्कम द्यायला तयार आहे, पण त्यासाठी तुमची संमती आहे का? त्यावर तिनं एकदम स्पष्टपणे सांगितलं की मला पैसे नकोत, मला माझा सन्मान पाहिजे. अर्थात विलक्षणने माझ्याशी लग्न करावे, बस, मला दुसरं काहीही नकोय. ते कदापि शक्य नाहीये. मग मला सुद्धा तुमची ऑफर अजिबात मान्य नाहीये. बस, तर मग निर्णय पक्का झाला की आजपासून 5 दिवसानंतर काकासाहेबांच्या मुलाचं लग्न चंद्रकला मास्तरीणबाई त्यांच्याशीच होईल. पंचांनी सुद्धा तोच निर्णय शिक्कामोर्तब केला. पंचांनी दिलेला निर्णय नाईलाजाने काय होईना पण काकासाहेबांना मान्य करावाच लागला आणि चंद्रकलेला आपली सून करून घेतली. पण तिचा मानसिक छळ सुरू केला आणि त्यामागचा त्यांचा हेतू एकच होता की जाचाला कंटाळून तिने हे घर सोडून जावे.
चंद्रकला मुकाट्याने सारा जात सहन करत होती, पण सहन करण्याची पण काही मर्यादा असते. शेवटी कंटाळून तिने ही गोष्ट आप्पासाहेबांच्या कानावर घातली. तेव्हा आप्पासाहेब बोलले, हे बघा मास्तरीणबाई, मला तुमच्यासाठी जे काही करणे शक्य होते ते मी केले, पण यातून पुढची लढाई तुला स्वतःलाच लढायची आहे आणि तिथे तुझी मदत कोणी करणार नाही. अर्थात ती लढाई अबला बनून नाही, तर त्यासाठी तुला सबला बनूनच ती लढाई जिंकावी लागेल. कळलं? चंद्रकलाबाई समजली की आप्पासाहेबांना काय म्हणायचं आहे ते. त्याबद्दल तिने आप्पासाहेबांचे आभार मानले आणि तुम्ही दिलेल्या संदेशानुसार मी पुढील वाटचाल करीन असं आश्वासनही दिलं आणि आपल्या घरी परतली. तिला बाहेरून आलेली पाहताच तिच्यावर तोंडसुख घेण्याच्या निमित्ताने ते उद्गारले, कुठे गेली होतीस गाव भटकायला आणि घरची काम काढून तुझा बाप येऊन करणार आहे काय? त्यावर चंद्रकलाबाई बोलली, सासूबाई मला काहीही बोला, पण माझ्या आई वडिलांचा इथं अजिबात उल्लेख करायचा नाही. अगं वा ग वा, फार पुळका आलाय वाटतं आपल्या वडिलांचा. मग तू का नाही गेलीस त्यांच्या पाठोपाठ स्वर्गात? तेव्हा अजिबात न चिडता ती एकदम शांत स्वरात बोलली, सासूबाई असं जर कोणाला जाता आलं असतं ना तर मी केव्हाच गेली असती त्यांना भेटायला. उलट उत्तर देतेस, थांब आता तुला दाखवतेच मी माझा इंगा, असं म्हणतच त्यांनी तिला मारायला आपला हात उगारला. चंद्रकलाबाईने लगेच तो वरचेवर पकडला नि गरजली, सासूबाई पुन्हा अशी चूक करू नका, असं म्हणत हात जोराने झटकला. तशी तिची सासूबाई म्हणाली, माझा हात पकडते काय? थांब, विशूला येऊ दे, तुझी पाटच फोडायला सांगते. चंद्रकलाबाई बेफिकीरपणे म्हणाली, अवश्य सांगा, त्यांचा सुद्धा समाचार घ्यायला मी तयार आहे, असं म्हणत ते एकदम त्वेषाने थेट आपल्या खोलीत निघून जाते. तिचं ते नवीन रूप तिची सासूबाई भांबावून पाहतच राहते. दुपारी विलक्षण घरी आल्यावर त्याच्या आईनं त्याच्याजवळ त्याच्या बायकोची तक्रार केली. तसा तो रागाने लालबुंद झाला आणि तसाच तिच्या खोलीत गेला आणि तिच्यावर राग व्यक्त करत बोलला, काय काय सटवे, काय बोललीस माझ्या आईला? त्यांनी सांगितलं नाही, मला उत्तर तुझ्याकडून हवंय, तेवढा वेळ नाहीये माझ्याकडे, असे बोलून ती त्या खोलीतून जाऊ लागते. तोच विलक्षण तिचा हात पकडत गरजला, कुठं निघालेस? कुठं म्हणजे? कामं नाहीयेत का मला? अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायला मी बांधील नाही. काय म्हणालीस हरामखोर? मारायला आपला हात उगारतो तेव्हा ती त्याचा वरचेवर हात पकडत म्हणाली, खबरदार माझ्या अंगाला स्पर्श करातलं. काय करशील का तू? पोलीस चौकीत नेऊन बंद करेन. तुझी ही हिंमत? अजून पाहिलीत कुठं तुम्ही माझी हिंमत? वाटतं मुंगीला सुद्धा पंख फुटलेत, छाटायला लागतील ते.
प्रयत्न तर करून बघा. असं? येस मिस्टर विलक्षण मयेकर, मी पण जातीवंत सोनारीने. कान टोचायचे कसे हे चांगलं अवगत आहे मला. चंद्रकलेनं अचानक चंडिकेचं रूप धारण केलेलं बघून विलक्षण किंचित वरमला आणि मनात बोलला, आता जास्त काही हातापायी कदाचित आपलीच शोभा होईल. हे लक्षात येताच तो जरा नरमाईच्या स्वरात बोलला, नवऱ्याशी कसं बोलावं हे सुद्धा शिकवलं नाही तुझ्या आईवडिलांनी? शिकवलं ना, म्हणून तर आत्तापर्यंत तुमचे सारे अपराध पोरात घालत आले. परंतु आता यापुढे शक्य नाही ते. जशास तसं उत्तर दिलं जाईल. म्हणजे आता तू काय माझ्यावर पण हात उचलणार काय? नाही, अजून मी मर्यादा सोडलेली नाही, परंतु माझ्यावर पडणारा तुमचा हात मात्र मी जरूर रोखणार. किंचित थांबून ती पुढे म्हणाली, आणि गरज भासली तर तुम्हाला कोर्टात खेचायलाही मागे पुढे पाहणार नाही, हे ध्यानात राहून द्या. असं काय? बरंय, बघतोच मी. अवश्य बघा, असं म्हणून थेट निघून गेली स्वयंपाकघरात. विलक्षणला एकदम आश्चर्याचे धक्के एकामागून एक बसू लागले, कारण यापूर्वी ती अशी कधीच बोलली नव्हती. त्यामुळे तो ती गेलेल्या दिशेकडे पाहत स्वतःशीच उद्गारला, अवश्य कोणीतरी हिला गुरुमंत्र दिला असावा, नाहीतर हिच्यात एवढी डेअरिंग आली कुठून? मला वाटतं कुणीतरी हिचे कान जरूर फुंकले असावेत, पण कोणाचं असावं हे काम बरं? तेवढ्यात दुर्गाबाई आत येत म्हणाल्या, बघितलंस बघितलंस कशी उलट उत्तर देते ती? हो पाहिलं, आणि त्याचा विचारही करू लागलोय. फक्त विचारच करणार आहेस का पुढचा उपाय पण शोधणार आहेस? दुर्गाबाईंनी न राहून विचारलं. सध्या तरी गप्प राहण्यातच शहाणपण आहे. का घाबरलास बायकोला? अगं आई, मी घाबरलेलो नाही, पण प्रत्येक गोष्टीत घाई करून चालत नाही, कारण घाईनं घेतलेले निर्णय नेहमी नुकसानकारक ठरतात. म्हणून पूर्ण विचारांती निर्णय घ्यायला हवा. तेवढ्यात कुठून तरी काकासाहेब आले. त्यांनी बहुधा विलक्षण केलेलं शेवटचं वाक्य ऐकलं असावं. ते आत प्रवेश करत असतानाच उद्गारले, अगदी बरोबर बोललास तू विलक्षण. तुम्ही पण असं म्हणता? दुर्गाबाई बोलल्या. दुर्गा, दूध नेहमी थंड करून प्यायचं असतं, नाहीतर गरम दुधानं तोंड पोळतं. तशा त्या वैतागून बोलल्या. बाप लेक मिळून काय हवं ते करा, मी मेली बसते सुनबाईचे अपमानकारक बोल ऐकत. असं म्हणून त्या बाहेर निघून गेल्या. काय करायचं रे विशू? कशाचं म्हणता? तुझ्या बायकोचं, आणखीन कशाचं म्हणत नाही मी. सध्या तरी काही करता येण्यासारखं नाही. का? आप्पासाहेबांना विसरले का तुम्ही? त्याला कसं विसरेन मी, त्यानंच तर माझ्या घरात ही हळळ पाठवलीय. मग त्यांना अगोदर खुर्चीवरून हटवायचं बघा, मगच काहीतरी करता येईल, विलक्षण बोलला. पण त्यांना तर लोकांनी निवडून दिलंय ना, काकासाहेबांनी म्हटलं. मग आता लोकच त्यांना त्या खुर्चीवरून हटवतील, पण त्यासाठी त्यांच्या विरोधात काहीतरी कुभांड रचायला हवं.
मग रचा ना. हो, तेच करायला हवं असं म्हणत ते थोडा वेळ विचार करू लागतात. बराच वेळ विचार केल्यानंतर त्यांना एक युक्ती सुचली. ते स्वतःशीच उद्गारले, काट्यानेच काटा काढला तरच खरी मजा येईल. असं म्हणत असतानाच तेथे एक घरगडी येऊन निरोप देतो की मालक, प्रकाश तांबे आलेत तुम्हाला भेटायला. असं म्हणून तो निघूनही गेला. काकासाहेबांच्या डोक्यात एकदम लख्ख वीज चमकली. तसं ते स्मितहास्य करत बाहेर ओसरीवर येतात आणि प्रकाश तांबेंना उद्देशून म्हणाले, बोला तांबे, काय काम काढलेत माझ्याकडे? मला थोडंसं कर्ज हवं होतं. कशाला रे? मोठ्या मुलीचं लग्न करायचं म्हणतोय. कर्ज मिळेल, पण एका अटीवर. अट? हो. कोणती अट? प्रथम मी काय नीट सांगतो ते ऐकून घे आणि मग पूर्ण विचार करूनच उत्तर दे. त्या उत्तरावर अवलंबून राहील की तुला कर्ज द्यायचं किंवा नाही ते. हो, सांगा ना. त्यानंतर काकासाहेबांनी त्यांना सविस्तर माहिती दिली. त्यावर ते म्हणाले, अहो कसं शक्य आहे? त्यांची जात कोणती, आमची जात कोणती? त्याची फिकीर तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही फक्त हो म्हणा, बाकी सगळं माझ्याकडे लागलं. मी त्यांना भाग पाडीन तुमच्या मुलीशी लग्न करायला. त्यावर ते म्हणाले, पण समजा तुम्ही म्हणता तसं नाही झालं तर? त्यालाही दुसरा उपाय आहे माझ्याजवळ, पण अगोदर तुम्ही हा उपाय करा. तुमच्या मुलीचं मोठ्या घरात लग्न होईल आणि तुम्हाला मी दिलेले सर्व कर्ज माफ होईल. खरं सांगता? प्रकाश तांबेचा आनंदाला पारावर राहिला नाही. हो, पण याची वाच्यता कुठं होता कामा नये, नाहीतर पैसे आणि सोयरीक दोन्ही गोष्टी गेल्या असं समजा. काकासाहेब आपल्या शब्दावर जोर देत म्हणाले, छे छे छे, तसं मी अजिबात होऊ देणार नाही. प्रकाश तांबे चटकन बोलले, मग निघा आणि आपल्या कामाला लागा. जेवढ्या लवकर काम फत्ते कराल तेवढ्या लवकर पैसा आणि इभ्रत दोन्ही मिळतील. काकासाहेब उद्गारले. प्रकाश तांबे एकदम खुश होऊन तिथून निघून जातात. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत काकासाहेब उद्गारले, माझ्या घरात एका सोनारीन बाईला पाठवलीत ना, आता बघतोच मी तांबेच्या मुलीला सून म्हणून स्वीकारता की नाही ते. पण समजा आपण म्हणतोय तसं नाही झालं तर? तरी देखील आपलाच फायदा. तो कसा? समाज सुधारकपणाचा बुरखा चेहऱ्यावर घातलाय ना, तो टाराटार फाडता येईल आपल्याला. काकासाहेब धूर्त स्वरात बोलले. साऱ्या गाववाल्यांसमोर त्याचा खरा चेहरा येईल. अप्पासाहेबांच्या शेत जमिनीच्या शेजारीच प्रकाश तांबे यांची शेत जमीन असते. दोन्हीकडच्या कुटुंबातील लोक आपापल्या जमिनीत वावरत असतात.
आज नेहमीप्रमाणे आप्पासाहेबांचा मोठा मुलगा पद्माकर आपल्या शेतात काम करत असतो. त्याची न्याहारी घेऊन त्याची आई अजून शेतात आलेली नसते, त्यामुळे तो एकटाच शेतात काम करत असतो. त्याचवेळी शेजारच्या शेतात प्रकाश तांबेची मोठी मुलगी वैशाली काम करत असते, परंतु तिची नजर पद्माकरवर स्थिरवलेली असते. ती राहून राहून पद्माकरवर आपला तिरपा कटाक्ष टाकत असते, पण पद्माकर तिच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हता आणि त्याचाच तिला राग येत होता. पद्माकरचं पिळदार शरीर पाहिलं की तिला मनातल्या मनात वाटे की पती मिळावा तर पद्माकर सारखा नव्हे, पद्माकरच मिळावा. पण तो मिळणार कसा? तो तर आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाही. शिवाय दोघांचीही जात वेगवेगळी. कसं होणार हे, असा विचार तिच्या मनात येई. पण त्याचबरोबर दुसरे मन हेही म्हणे की प्रेम हे प्रेमच, ते दुसरी कोणतीही भाषा समजत नाही आणि परिणामाची पर्वा ते कधी करतच नाही. म्हणून की काय तिनं निश्चय केला की लग्न करेन तर पद्माकरशीच, मग त्यासाठी कोणतंही दिव्य करावं लागलं तरी मागे हटणार नाही. आणि त्याप्रमाणे ती योग्य संधीची वाट पाहत होती, पण तिला ती योग्य संधी मिळत नव्हती. मग वैशालीने एक नामयुक्ती शोधून काढली. रोज काही ना काही निमित्त करून ती आपले शेत ओलांडून त्याच्या शेतामध्ये जायची. कधी पाणी पिण्याच्या उद्देशाने तर कधी डोळ्यात कचरा गेलाय, जरा डोळ्यात फूक मार वगैरे. पद्माकरला तिच्या मनातील कावा माहीत नसल्यामुळे बिचारा शेजार धर्म म्हणून यथाशक्ती तिची मदत करायचा आणि ती मुद्दाम आपल्या शरीराचा स्पर्श त्याच्या शरीराला करत असे. पद्माकरला वाटे की नकळत झाला असावा, मुद्दामून कोण करेल असं, असं तो आपल्या मनाची समजूत काढायचा. प्रारंभी काहीच वाटत नव्हतं त्याला त्याचं, पण हळूहळू त्यालाही तिचा स्पर्श हवा हवासा वाटू लागला. पण धर्म नि जात मध्ये येऊ लागली. आज नेहमीप्रमाणे वैशाली शेतात काम करत होती. दुपारची वेळ होती. ऊन मी म्हणत होतं. घरून आणलेलं पाणी अजून कळशीमध्ये शिल्लक होतं, पण कोणाचंही आपल्याकडे लक्ष नाही हे पाहून वैशालीनं हळूच ते पाणी जमिनीवर ओतलं. आणि मग ती आपल्या आईला म्हणाली, आई ग, पाणी ग्लासात ओतून घेताना माझ्या हातून कळशी सुटली आणि सारं पाणी वाहून गेलं. आता काय करू? पाणी कुठलं पिऊ? तहान तर फार लागली. बिचारा आईला तिच्या मनातला कावा ठाऊक नव्हता. त्या सहजच म्हणाल्या, अगं मग असं कर, आपल्या शेजारच्याकडे बघ थोडंसं पाणी मिळतंय का ते. वैशालीला तेच हवं होतं. ती लगेच हर्षभरानं म्हणाली, बरं बघते हां. असं म्हणून ती आपला रिकामा तांब्या घेऊन आप्पासाहेबांच्या शेताच्या दिशेने निघाली. दोघांच्या शेताच्या मध्ये हद्द म्हणून असलेला बांध ओलांडून ती आप्पासाहेबांच्या शेतात शिरली. नेमका त्याच वेळी पाणी पिण्यासाठी प्रभाकर पाणी ठेवलेल्या जागी आलेला होता.
पिण्याचं पाणी नेहमी झाडाच्या सावलीत ठेवलं जातं, कारण उन्हानं ते गरम होऊ नये हा त्यामागचा हेतू असतो. पद्माकर पाणी पिऊन वळणार तोच समोर दत्त म्हणून वैशाली उभी दिसली. तिच्या हातातील रिकामा तांब्या पाहून तो समजला की हिला पाणी हवंय, पण तरी देखील काहीतरी बोलायलाच हवं म्हणून की काय ते पाण्यासाठी आली आहे हे माहीत असूनही त्यानं तिला मुद्दामच विचारलं, वैशू, पाणी हवंय का तुला? हो, फार तहान लागली, थोडं प्यायला पाणी मिळेल का? तिनं ग्रामीण भाषेत विचारलं. मग त्यानं सुद्धा ग्रामीण भाषेतच उत्तर दिलं की व्हय, मिळेल ना. वैशाली आपले डोळे मिचकावत म्हणाली, मग मला तुझ्या हातानंच दे ना थोडंसं पाणी. बरं, आण तुझा तांब्या. तिनं आपला तांब्या पुढे केला. तसं पद्माकरनं तिच्या तांब्यात पाणी ओतले. वैशाली ते पाणी घटाघट प्यायली आणि तांब्या रिकामा केला. तसं तो तिला म्हणाला, अजून हवंय का? वैशालीनं नकारात्मक मान डोलवत ती उत्तरली, नको, बास झालं. तुझ्या आईला पण हवं असेल ना? नाही, नको. अकस्मात झालेल्या प्रश्नाने ती फार गोंधळली. चटकन उत्तर नाही सुचलं, पण लगेच स्वतःला सावरून बोलली की नाही म्हणजे आई आताच आली ना, तिला लगेच कशी तहान लागेल म्हणून तसं म्हटलं. काही हरकत नाही, लागलं तर नंतर घेऊन जा, असं म्हणून पद्माकरने कळशी वर नीट झाकण घालत ते ठेवून दिली. तेव्हा वैशालीनं प्रथम आपल्या आजूबाजूला मान वळवून पाहिलं. आपल्या आजूबाजूला कोणी नाहीये याची खात्री करून घेतली. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होता. हे पाहून ती एकदम पद्माकरच्या जवळ जाऊन उभी राहिली. खाली वाकलेला पद्माकर उठून उभा राहत असताना नकळत त्याचा तिला धक्का लागला. त्यामुळे तिचा तोल गेला. ती कोलमडून खाली कोसळणार तोच पद्माकर झटकन पुढे झाला आणि त्याने तिला सावरले. वैशालीने हवे तेच साधले. घाबरून तिने त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या झालेल्या शरीराच्या स्पर्शाने पद्माकरच्या भावनाही जागृत झाल्या आणि आता त्याला तिचा स्पर्श हवा हवासा वाटू लागला. पण लगेच भानावर आला तो. तसा त्याने तिला स्वतःपासून दूर केले. पण वैशालीने त्याच्या मनातील भाव ओळखला. पण तसे न दर्शवता ती म्हणाली, आभारी आहे हं, असं म्हणून ती चटकन तिथून निघून गेली. पण पद्माकर त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. त्याचे मन तिच्याकडे आकर्षित झाले. मग तो रोज तिची आतुरतेने वाट पाहू लागला, पण तीच येईनशी झाली. तसा तो अधिकच बेचैन होऊ लागला. मग त्याची नजर तिचा शोध घेऊ लागली. वैशालीची अवस्था फार वेगळी नव्हती, परंतु ती त्याला जास्त घायाळ करू इच्छित होती, म्हणून ती जाणून बुजून त्याच्याजवळ येत नव्हती. फक्त सुरूच त्याची मज्जा घेत होती. एके दिवशी ती एकटीच आहे हे पाहून पद्माकरने तिला हाक मारली. हाकेसरशी तिने ओ दिला आणि त्याच्याजवळ आली. परंतु तो मी नव्हेच असं दर्शवत बोली, काही काम होतं का माझ्याकडे? पद्माकर उत्तरला, हो.
काय काम होतं? माहीत असूनही माहीत नसल्याचा अभिनय करत ती बोलली. तसा पद्माकर ही तिच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय हे व्यक्त न करता तिला आपल्याबद्दल काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी बोलला, काय ग विशू, आजकाल पाणी प्यायला पण येत नाहीस, काही चुकलं का माझं? नाही, तसं काय असेल तर स्पष्ट सांग, मी माफी मागेन ना त्याबद्दल. तशी वैशाली आपली नजर त्याच्या नजरेला न भिडवता खाली जमिनीवर वळवून बोलली, नाही, कोण म्हणताय तसं? आणि पुढील वक्तव्य मनात बोलली, अरे बुद्धू, ओळख ना स्वतःच. तसा तो म्हणाला, दुसरं कोण म्हणणार, मीच आपला विचारतोय तुला. छे छे छे, तसं काही नाही, ती आपली नजर चोरत त्याला बोलली. तसा तो म्हणाला, पहिल्यासारखी आता बोलतही नाहीस, शिवाय पाणी मागायला पण येत नाहीस, म्हणून आपलं मला वाटलं खरं तसं. त्याचं काय आहे, बाबा ओरडतात, म्हणतात की हल्ली पद्माकर जेव्हा एकटा असेल तेव्हा शेतामध्ये तिथे जायचं नाही. वैशालीनं त्याला एकदम थाप मारली. का? त्या दिवशी ना. आणि ती गोड लाजली. त्या दिवशी काय? आपल्याला नको त्या अवस्थेत पाहिलं त्यांनी. काय सांगतेस? त्यानं घाबरून विचारलं. खरं तेच, मी इथून घरी गेल्यावर बाबा माझ्यावर खूप रागवले नि म्हणाले, पुन्हा जर त्याच्या शेतामध्ये जाताना दिसशील तर याद राख, तंगडी तोडून घरात बसवीन. किंचित थांबून उसासा सोडत ती म्हणाली, मग सांग बरं, कशी येऊ मी तुझ्या शेतात? तसा पद्माकर नकळत बोलून गेला की, पण तुला आवडतं ना माझ्या शेतात यायला? मी आवडतो ना तुला? असं म्हणण्याऐवजी शेतात म्हणाला. आणि तिला देखील त्याची गोड भाषा समजली. तशी ती लाजून बोलली, जावं तुम्ही तिकडं, आम्ही नाही सांगणार. असं म्हणून ती एक मुळका मारून जाऊ लागते. तसा तो तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढून तिला आपल्या मिठीत घेतो. तेव्हा दोघेही एकमेकांच्या मिठीत सुखावतात. मग पद्माकर तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवून एक दीर्घ चुंबन घेतो. तेवढ्यात कोणीतरी खाकरतं. तसे दोघेही भानावर येतात आणि एकमेकांपासून दूर होतात आणि आपल्या आजूबाजूला पाहू लागतात. तेवढ्यात वैशालीने वडील आलेले पाहिलेले असते. वैशालीला ते हाक मारतात. तशी ती घाबरून बोलली, अरे बापरे, बाबा आलेत वाटतं. असं म्हणून ती तिथून पळ काढते. तेव्हा पद्माकर तिला खुणेने विचारतो, आता कधी भेटशील? ती सुद्धा त्याला खुणेनेच सांगते, उद्या भेटू म्हणून. आणि त्या दिवसापासून दोघांची प्रेम कहाणी सुरू होते.
प्रकाश तांबे आज फार खुश होते, कारण त्यांना जे हवे होते ते आपोआपच घडून आले होते. त्यामुळे त्यांना काही करावंच लागलं नाही. खरं सांगायचं तर फार टेन्शन आलं होतं काकासाहेबांनी सांगितलेली गोष्ट करायला, कारण कोणता बाप असं सांगेल आपल्या मुलीला की त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढ म्हणून. पण पैशांचे लालच माणसाला काय करायला भाग पडेल हे सांगता येणार नाही. आता हेच बघा ना, काकासाहेबांनी करायला सांगितलेली गोष्ट खरं म्हटलं तर त्यांना अजिबात आवडली नव्हती, पण काकासाहेबांनी दाखवलेलं पैशांचे लालूच त्यांना स्वस्थ बसू देईना, कारण त्यात त्यांचाच दुहेरी फायदा होता. एक म्हणजे सगळं कर्ज माफ होणार होतं आणि दुसरं म्हणजे मुलीचं लग्न मोठ्या प्रतिष्ठित घराण्यात होणार होतं. अर्थात एकावर एक फ्री अशी ऑफर असते मार्केटला. अगदी तोच अनुभव आला होता तांबेंना, म्हणून ते आज फार खुश होते. जेव्हा आपल्या शेतजमिनीत आले ते, तेव्हा त्यांना किनी ती कुजबुजत असल्याचं जाणवलं. शिवाय आपली मुलगी आपल्या शेतात दिसली नाही म्हणून त्यांना संशय आला आणि गुपचूप चोर पावल्यानं आवाजाच्या दिशेने त्यांनी डोकवून पाहिलं. तेव्हा त्यांनी काय पाहिलं? त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहून प्रथम तर राग आला, पण नंतर स्वतःचा स्वतःला राग आला, कारण त्यांना जे सांगायला आपल्या मुलीला वाटत होतं ना ते न सांगताच घडत होतं. याहून मोठा आनंद तो कोणता असावा? त्यांनी खाकरलं आणि तेथून हटले, म्हणून त्या दोघांना कोणीच दिसलं नाही. वैशाली जशी पद्माकरच्या शेतातून आपल्या शेतात आली तसं तिच्यावर उसना राग दाखवत बोलले, काय ग, तू तिथे कशाला गेली होतीस? तशी वैशाली फार गोंधळली. चटकन काय उत्तर द्यावं हे तिला सुचलं नाही, परंतु लगेच स्वतःला सावरून बोलली, मला ना तहान लागली होती म्हणून पद्माकरकडे पाणी प्यायला गेली होतीस, होय ना? तशी ती स्मितहास्य करत बोलली, हो हो बाबा. त्यावर ते हसून आणि अंधारात तीर मारल्यासारखे करत बोलले, वैशू, एक विचारू तुला? हो बाबा, विचारा ना. तुला पद्माकर आवडतो का? तशी ती लाजली आणि खाली मान करून फक्त हो म्हणाली. तसं ते मनात बोलले, बस झालं माझं काम, आता जे काही करायचंय ते काकासाहेबांना करायचंय, चला त्यांना ही खुशखबरी देऊ, असं म्हणून ते जायला वळतात. तसं त्यांना आठवतं की अगोदर मनाची खात्री करून घेऊ की आग दोन्हीकडून सारखीच लागलीये का हे एकतर्फी प्रेम आहे ते. असा विचार करून त्यांनी वैशालीला विचारलं, पद्माकर पण तुझ्यावर तितकंच प्रेम करतो का? त्यावर वैशाली बोलली की हो बाबा, पद्माकर सुद्धा माझ्यावर तेवढंच प्रेम करतो. मग ठीक आहे, मी बोलतो आप्पासाहेबांशी या संदर्भात. एवढ्यात नको बाबा. काय एवढ्यात नको? म्हणजे आम्ही एकमेकांना अजून तेवढं जाणलं नाहीये.
त्याची काही गरज नाही, प्रेम करतेस ना त्याच्याबरोबर? हो, पण इतक्यात नका बोलू. ठीक आहे, मग सांग तुझा निर्णय मला, पण सांगायला फार वेळ लावू नकोस म्हणजे झालं. नाही बाबा, लवकरच माझा निर्णय देईन मी तुम्हाला. त्यांनी होकारार्थी मान डोलावली आणि तिथून निघून गेले. पण तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक विजयी स्मित हास्य उमटलं होतं. पण वैशाली मात्र पूर्ण गोंधळली होती. आपले वडील आपल्यावर रागवण्याऐवजी आपल्याला शाबासकी देतात याचं तिला नवल वाटलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या त्या विजयी हास्याचं गुपित काही तिला कळलं नाही. परंतु तिला एका गोष्टीचं समाधान मात्र जरूर होतं आणि ती गोष्ट म्हणजे तिला आता कोणाची भीती उरली नव्हती. त्यामुळे लपून छपून प्रेम करण्याची आता त्या दोघांना गरज नव्हती. कारण आप्पासाहेब सुधारमतवादी होते. अर्थात त्यांच्याकडून त्यांच्या लग्नाला विरोध होण्याची शक्यता नव्हतीच. प्रश्न होता तो तिचे वडील विरोध करतील याचा, परंतु आता तोही प्रश्न सुटला. त्यामुळे दोघेही एकदम बिनधास्तपणे एकमेकांना भेटत होते. दोघांचं प्रेम असंच फुलत गेलं आणि एके दिवशी त्या दोघांनी आपली मर्यादा ओलांडली. परिणाम व्हायचा तोच झाला. निसर्गानं आपलं काम चोख बजावलं होतं. वैशालीला पद्माकरपासून दिवस गेले हे तिच्या आईला समजलं. एक दिवस ओकारी काढत होती ती. त्यांनी लगेच ओळखलं आणि त्यांनी तिला विचारलं, वैशू, खरं सांग, हे कोणाचं पाप? आई, हे पाप नाहीये, आमच्या निस्सीम प्रेमाची निशाणी आहे. कोण आहे तो प्रेमवीर? आईनं विचारलं. मग वैशालीनं सत्यकथन केलं. तिच्या तोंडून हकीकत ऐकून त्या भयंकर चिडल्या आणि त्यांनी सपासप 2-3 थपडा तिच्या गालावर लगवल्या आणि उद्गारल्या, नालायक, बेशरम, काय करून बसलीस हे? तो कुठे आणि आपण कुठे? कसं काय भान राहिलं नाही तुला? अगं आई, आम्ही प्रेम करतो एकमेकांवर, वैशाली एकदम निर्भयपणे बोलली, आणि आम्ही लग्नही करणार आहोत. तेव्हा शेवंतीबाई चिडून बोलल्या, म्हणे प्रेम करतोय, लाज नाही वाटत पुन्हा वर तोंड करून सांगायला? त्यात लाज कसली? वैशाली एकदम निर्भयपणे बोलली, खरं होतं ते सांगितलं. पण शेवंतीबाईंचा राग यत्किंचितही कमी झाला नाही. त्या अधिकच चिडून बोलल्या, तो लग्न करणार आहे का तुझ्याशी? वैशाली उत्तरली, हो, तसं त्यानं मला वचन दिलंय. शेवंतीबाई एकदम खवचटपणे बोलल्या, म्हणे वचन दिलंय, वचन पाळायला तो काय राजा हरिश्चंद्र वाटला का काय तुला? तेवढ्यात तिथे प्रकाश तांबे येतात. आपली पत्नी म्हणजेच शेवंताबाई आपल्या मुलीला फाड फाड बोलत असल्याचे पाहून ते उद्गारले, काय झालं ग? का बोलतेस तिला? असं काय केलंय तिनं? त्यांच्या प्रश्नाचं उत्तर न देता त्या म्हणाला, काय केलं तर या कार्टीलाच विचारा. तेव्हा प्रकाश तांबे आपल्याला काही माहीत नसल्याचा अभिनय करत बोलले, काय केलेस वैशू तू? तेव्हा आपल्या नजरेच्या खुणेने तिला समजवतात की मला माहीत आहे, पण तुझ्या आईला हे कळता कामा नये. वैशाली फक्त बाबा इतकंच बोलली. ती पुढे काही बोलण्या अगोदर त्याच बोलल्या, कार्टीनं तोंड काळं केलंय आपलं. असं बोलून त्यांनी सविस्तर घडलेली माहिती त्यांना दिली. आपल्या मुलीला दिवस गेलेत हे ऐकल्यानंतर प्रकाश तांबेंना कळत नव्हते की आपलं प्लॅन यशस्वी झाला म्हणून खुशी व्यक्त करावी का एक नवीनच संकट उभं राहिलं म्हणून खंत व्यक्त करावी. कारण प्लॅन ओव्हर झालं होतं. आता जर आप्पासाहेबांनी आपली सून करून घेण्यास नकार दिला तर काय करायचं? पण हे सगळं